विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे 5 दिवसासाठी निलंबन करण्यात आले आहे. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर सभापतींनी निलंबनाचा निर्णय घेतला. दानवे यांचे निलंबन झाल्यानंतर विरोधकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. सभापतींच्या विरोधात देखील विरोधकांनी घोषणाबाजी केली. विरोधकांकडून या मुद्द्यावर चर्चेची मागणी करण्यात आली होती. पण, सभापतींनी ही मागणी फेटाळून लावली. त्यानंतर विरोधकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. विरोधकांना सभापतींनी खडेबोल सुनावले. सभागृहामध्ये अशा प्रकारचे शब्द वापरणे चुकीचे आहे. ही कसली संस्कृती आहे. त्यांच्या नेत्यांनी त्यांना समजवायला हवे. कारण, अशा वक्तव्यामुळे चुकीचा पायंडा पडेल, असं नीलम गोऱ्हे म्हणाल्या. चंद्रकांत पाटील यांनी यासंदर्भात प्रस्ताव मांडला. अशा प्रकारचे वक्तव्य आणि शिवीगाळ विधिमंडळात करणे अत्यंत चुकीचे आहे, असं त्यांनी म्हटलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावरून प्रतिक्रिया दिली. अशा प्रकारचा प्रस्ताव यापूर्वी कधीही मांडण्यात आला नव्हता. अत्यंत असभ्य आणि आक्षेपार्ह शब्दांचा सभागृहात वापर करण्यात आला, असं फडणवीस म्हणाले आहे.